आता आपला हे इथे बाईचा पार्ट आहे, दोन्ही बायांचे आपले हे टाके टाकून घेतलेले. तर आता इथे मी टाके आपण जसे टाकतो नॉर्मल तसे त्या पद्धतीने टाके टाकून घ्यायचे. 45 टाके टाकून घेतलेले, दोन्ही बायांचे टाके एकाच सुईवर टाकलेले आणि एकाच वेळेस विणायला सुरुवात केलेली. हे 45 आहे आणि हे 45 आहे. जसे आपण बॉर्डर विणली त्याच पद्धतीने एक टाका सरळ एक टाका उलटचे 15 सुयांची बॉर्डर विणून घेतलेली आणि ह्यावरती परत आणखी 15 सुया विणलेल्या आहे. सरळ बाजूने सरळ विणायचं आणि उलट बाजूने उलट विणायचं. असं आता आपण हे 3-3.5 इंचापर्यंत विणून घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर आपण बाईचा पार्ट आहे आपला हा, दोन्ही बाया आहे उजवी आणि डाव्या साईडची. आता याच्यात आपण टाके वाढवत जाणार आहे. 15 सुया विणून घेतल्या मी ह्या प्लेन, सरळ बाजूने सरळ आणि उलट्या बाजूने उलट. आता याचा आपल्याला टाके वाढवायचे. आता दोन्ही साईडने टाके वाढवायचे. आता हा टाका विणला आपण आणि हा टाका आपण सोडून देतो, तो न सोडता असा या सुईत चढवून घ्यायचा आणि पुढचा टाका विणायचा. आता इथे आपण एक टाका वाढवून घेतला. याच पद्धतीने उलट्या साईडला पण आपण उलट बाजूने गेल्यावर तिथे एक टाका वाढवून घ्यायचा. आता हे पूर्ण आपण असं दोन्ही पार्टचे टाके आपण इथे या सुईला वाढवून घेणार आहे. आता हे पूर्ण सुई इकडे सरळ विणून घेते मी आणि परत हा जो दुसरा पार्ट आहे आपला, या दुसऱ्या बाईला आल्यावर पण आपण इथे सुरुवातीला इथे टाका वाढवून घेणार आहे आणि इथून वाढवून झाल्यानंतर मग बॅक साईडने उलट्या बाजूने जाताना इकडने एक टाका वाढवायचा आणि इकडने एक टाका वाढवायचा. आता ही सुई काढून घेऊ आपण सरळ पूर्ण सुई इकडे सरळ विणून घेतली.
आपण हे इथे.
आपण इथे टाका वाढवलेला होता पहिले आणि दुसऱ्या बाईचा पण टाका आपण इथे वाढवून घेतलेला आहे. इथे टाका वाढवलेला आहे. नंतर परत आपण उलट्या बाजूने आलेलो आहे. आता आपण इकडे उलट बाजूने आलेले आहे. आता उलट्या साईडने आपण इथे एक टाका वाढवायचा आणि दुसऱ्या बाईचा टाका इकडे वाढवून घ्यायचा. उलट्या साईडने पण त्याच पद्धतीने उलट टाका विणायचा आणि वापस तोच टाका त्याच्यामध्ये चढवून घ्यायचा ते आणि वापस त्याच्यात चढवून घ्यायचं इकडे असं या पद्धतीने आणि पुढचं टाके विणून घ्यायचे.
हे उलट सुई इकडे उलट विणून घ्यायची आणि परत दुसऱ्या पार्टचा दुसरा टाका पण आपण वाढवून घ्यायचा याच पद्धतीने. आता दुसऱ्या बाईचा टाका पण आपण त्याच पद्धतीने वाढवून घ्यायचा. याचा उलटा विणला आपण, विणल्यानंतर हा टाका वापस याच्यात उचलून घ्यायचा असतो. हे दोन टाके झाले, परत पुढचा टाका इकडे विणत घ्यायचा. आता ही या बाईचा पण आपण उलट सुई विणून घेऊ. आता आपण एवढी एक सुई काढून घेऊ उलट सुई आणि मग सरळ बाजूने आल्यावर बघू वरती कसं करायचं. तर आता आपण सरळ बाजूने आलेले आपण मागच्या सुईला इथे एक टाका वाढवलेला होता, सरळ बाजूने हा एक टाका वाढवला आणि उलट्या बाजूने हा एक टाका वाढवलेला आहे. असं आपण दोन्ही बाईंच्या पार्टला टाके वाढवून घेतलेले. त्याच्यानंतर आपण प्रत्येक 6 सुयानंतर याच पद्धतीने टाके वाढवायचे. त्याच्यानंतर आपण 6 सुयावरती सरळ म्हणजे प्लेन विणून घेऊ. सरळ बाजूने सरळ सुई विणायची आणि उलट बाजूने उलट सुई विणायची. असं आता आपण 6 सुयावरती विणून घेऊ आणि मग त्याच्यानंतर परत याच पद्धतीने टाके वाढवून घ्यायचे. आता सरळ बाजू म्हणून आपण सरळ सुया विणून घ्यायच्या, सरळ बाजूने सरळ, उलट्या बाजूने उलट. 6 सुया झाल्यावर परत एकदा अशाच पद्धतीने टाके वाढवून घ्यायचे वरती. आता आपले हे इथे टाके वाढवून झालेले आहे. बाईचे आपण 6-6 सुयानंतर टाके वाढवून घेणार होतो. त्या पद्धतीने आपण प्रत्येक 6 सुईनंतर 6 सुई विणल्यानंतर आपण एक एक टाका इथे वाढवून घेतलेला आहे दोन्ही बाजूने, एकदा सरळ सुईला आणि एकदा उलट सुईला, असे हे आपण दोन्ही बायांचे टाके वाढवून घेतलेले. आता आपल्याला याच्यानंतर टाके घटवायचे. आता आपण याचे हे टाके वाढवून घेतलेले आणि आता सुरुवातीला आपण याचे 45 टाके ठेवलेले होते. 45 टाक्यांपासून आपण सुरुवात केलेली होती. आता इथे शेवटी आपण 60 टाक्यांपर्यंत आलेलो. हे आपले एका बाईचे टाके 60 आहेत. 60 टाक्यांपर्यंत आपण हे इथे वाढवून घेतलेले. त्याच्यानंतर आपल्याला टाके घटवायचे. जसे आपण अगोदरच्या पार्टचे टाके घटवले त्याच पद्धतीने इथे पण आपण बाईचे जे पार्ट आहे त्याचे टाके घटवू. आता इथे पण आपण सुरुवातीला 4 टाके घटवून घेणार आहे, सरळ बाजूने पण आणि उलट बाजूने पण.
आता हे सरळ बाजूने घटवले, परत उलट्या सुईला आल्यावर उलट बाजूने पण आपण 4 टाके घटवायचे. त्या उलट्या बाजूने शेवटचा एक टाका राहिला तो पण आपण घटवून घेऊ. ज्या पद्धतीने आपण अगोदर टाके घटवले त्याच पद्धतीने बाईच्या पार्टचे पण टाके घटवून घ्यायचे. एक टाका घटवू आपण. ही सुई उलट विणून घेऊ आपण. आपण दोन्ही साईडने 4 3 2 1 असं करत आपण हे टाके घटवून घेतलेले, सरळ बाजूने पण आणि उलट बाजूने. हे असे आपण ही एक उलट सुई काढून घेऊ आणि मग वरती कसं विणायचं ते बघू. आता आपण हे उलट सुई विणून घेतली. आता हे आपण दोन्ही बाजूने 4 3 2 1 असं करून आपण हे टाके घटवून घेतलेले. आता ही एका बाईचे टाके आपले घटवून झालेले आहेत. आता याच्यानंतर आपल्याला वरती फक्त प्रत्येक सरळ सुईला आणि उलट सुईला एक एक टाका घटवायचा आहे वरती. हे असे 4 3 2 1 असं टाका घटवून झालेला आहे आपला. आता इथे 15 टाके म्हणजे आपले टाके उरलेले 15 टाके येईपर्यंत आपण वरती आता टाके घटवत घेणार आहे. एक एक टाका घटवायचा प्रत्येक बाजूने. हे जे टाके बाईचे 15 उरले पाहिजे असं आपण आता एक एक टाका दोन्ही बाजूने घटवून घेणार आहे. सुरुवातीला 4 3 2 1 असं करून घटवायचं आणि मग त्याच्यानंतर एक एक टाका घटवायचा आहे आपल्याला. जोपर्यंत हे आता आपले सुईचे जे टाके आहे ते 15 येत नाही तोपर्यंत, कारण आपण शोल्डरचे पण टाके 15 घेतलेले तर आपल्याला हे बाईचे पण टाके 15पर्यंत घटवून घ्यायचे. ते आपण करून घेऊ, दोन्ही बाईंचे टाके घटवून घेऊ आपण तिथपर्यंत आणि मग पुढे बघू कसं जोडायचं ते. आता आपण बाई कशी जोडायची ते बघू. आता या बाजूला आपल्याला बाई जोडायची आहे. तर आता हा आपला बाईचा पार्ट इथे आपण तयार करून घेतलेला आहे. तर याला आपल्याला इथे जोडायचं आहे. असं हे याला सरळ टाकून घेऊ इकडे आणि ह्या बाजूने आपण एक बाईचा पार्ट इथे जोडायचा आहे. हे अशी या पद्धतीने आपण बाई इथे तयार करून घेतलेली, हे टाके घटवून घेतलेले आपण इकडने असे. तर हे आपल्याला इथे जोडायचे आहे. याला इथे आपण सेंटर काढून घ्यायचं असं आणि इथे लावायचं, हे सेंटर मध्यभागी जोडून घ्यायचं आणि पिनने याला इथे टाचून घ्यायचं असं इथे मध्यभागी. आणि हे टाचलं आपण इथे जिथे आपलं शोल्डर आहे तिथे आपण मध्यभागी याला आपण हे जे टाके होते 15 टाके, ते टाके आपण इथे पिनने जोडून घेतलेले आहे मध्यभागी. आणि आता हे जे टाके घटवलेले आहे ते इकडे मागच्या साईडच्या पार्ट जो आहे आपला आर्म होल कट केलेला आहे तिथून आपण येतात हे जोडत घेणार आहे. हे असं टाके जिथे घटवलेले आहे आपण तो पार्ट बॅक साईडचा आणि बाईचा पार्ट हे असं आपण आता इथे जोडून शिवून घ्यायचं. सुईने शिवा किंवा मग क्रोशाने शिवा, तुम्हाला जसं सोपं वाटत असेल तसं आपण आता हे असं जोडून घ्यायचं असं या पद्धतीने इकडे, आणि पुढे पण तसंच जोडून घ्यायचं सेम त्याच पद्धतीने इकडे असं. असं. हे आता हे आपण मी इथे क्रोशाने शिवून दाखवते. तुम्हाला सुई दोऱ्याने शिवायचं असेल तर तुम्ही सुई दोऱ्याने पण शिवलं तरी चालेल. आता आपण इथे क्रोशाने शिवून बघू. आता आपण इथे ही क्रोशाची सुई घेतलेली आहे, याने कसं शिवायचं ते दाखवते मी आता. हे असं इकडे आपण जोडून घ्यायचं अगोदर. आणि बरोबर हे कॉर्नर इथे आपण जोडून घ्यायचे. हे टाके घटवलेले आपण आर्म होलचे बाईचा पण आणि तो पण बरोबर जोडून घ्यायचं आणि असं क्रोशाने आता याला आपण जोडत जाऊ पुढे. इथे आपण पिन लावून घेतली आहे शोल्डरला आणि हे टाके व्यवस्थित इथे पकडून असे आपण शिवत घेणार आहे आता. जी चैन दिसते ही चैन आणि इकडचं एक एक टाका बरोबर आपण याच्यामध्ये जोडत घेऊ आता असं.
या पद्धतीने आपण आता पूर्ण शोल्डर हे बाहीचा पार्ट आपण याला जोडून घेणार आहे. पूर्ण इथपर्यंत शिवून घ्यायचं आणि परत इकडे पुढे आल्यावर आपण इकडे आल्यावर परत इकडे हा पार्ट असा इकडे जोडून घ्यायचा मागच्या पार्टला इकडने आणि असं इकडने शिवून घ्यायचं. आता हे शिवून घेऊ आपण एवढं. हे पाहिजे जोडल्यावर असं दिसतंय. असं आपलं हे इथे आपण बाई इथे जोडत जोडत जाणार आहे. ही बाई अशी जोडल्या जाईल त्याला. आता हे शिवून घेऊ आपण पूर्ण. हे अशी जोडल्या गेली ही बाई. आता हे पूर्ण शिवून घेऊ आणि मग बघू. आता आपल्या इथे पूर्ण बाई जोडून तयार झालेली आहे. आपण हे पूर्ण इथे पिन लावून घेतलेली होती. पूर्ण इकडने शोल्डर असं बाई जोडून घेतलेली पूर्ण पर्यंत. आणि हे या पद्धतीने आपले हे जोडून झालेले आहे. आपण इथे पिन लावून घेतलेली होती असं. आणि हे या प्रकारे आपण ही बाई इथे पूर्ण इथून जोडून घेतली अशी समोरून आणि मागच्या साईडने पूर्ण इथपर्यंत आता हे जोडून झालेलं आहे आपलं. आता आपण ही बाई जोडून घेतलेली इथे. बाई जोडल्यानंतर आपण ही बाजू पण शिवून घ्यायची आणि ही बाजू पण शिवून घ्यायची. आणि जसं या पद्धतीने आपण बाई जोडलेली आहे त्याच पद्धतीने इकडे दुसऱ्या साईडची पण बाई आपण इकडे जोडून घेऊ. इकडे जसे आपण इकडे शोल्डर जोडून हे टाके जोडून बाई शिवलेली होती त्याच पद्धतीने इकडे बाई जोडून शिवून घ्यायची आणि हा पार्ट पण इकडे असा शिवून घ्यायचा आहे आपल्या इकडे. आता हे पूर्ण आपण असा शिवून घेऊ आणि मग बघू पुढे. हे पार्ट आपण जोडून घेऊ इथे क्रोशाने. हे पाहता आपल्या इथे हे पूर्ण बाई पण जोडून तयार झालेली आहे आणि हा पार्ट पण इथे शिवून तयार झालेला आहे. आपण हे बाई आणि हे पार्ट इथे शिवून घेतलेलं आहे क्रोशाने आणि दुसऱ्या साईडची पण बाई त्याच पद्धतीने आपण इथे जोडून घेतलेली आहे. असं या पद्धतीने पूर्ण हे असं आपलं स्वेटर इथे शिवून तयार झालेलं आहे.
असे या पद्धतीने दोन्ही बाजूने आपण याला शिवून घेतलेलं आहे. या पद्धतीने इथे आपलं हे छोटंसं स्वेटर इथे तयार झालेलं आहे. याला बटन पण लावून घेतलेले आहे. आता इथे बटन लावून घ्यायचे इकडने आणि हे आपलं छान असं छोटंसं स्वेटर इथे तयार झालेलं आहे. एकदम सिंपल पद्धतीने आपण आजच्या भागामध्ये स्वेटर कसं तयार करायचं ते बघितलेलं आहे. असे इथे बटन लावून घेतलेलं आहे याला पूर्ण आणि हे असे या पद्धतीने मस्त छोटंसं स्वेटर आपलं हे लहान बाळाचं तयार झालेलं आहे इथे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.